Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
गोळ्या झाडून हत्या प्रकरणातील तीन आरोपी त्र्यंबकेश्वर पोलिसांच्या ताब्यात. त्र्यंबकेश्वर शहरातील जव्हार रोड परिसरात भगवतीनगर कमानीजवळ दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी निलेश रामचंद्र परदेशी राहणार पाचआळी कडई कडई त्र्यंबकेश्वर यांची त्यांच्या मामानेच जमिनीच्या वादातून गोळ्या झाडून हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली होती. याबाबत त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरच्या घटनेचे गांभीर्य लक्षात घेता नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम दशमाने, आदित्य मिरखेलकर तसेच वासुदेव देसले यांनी अज्ञात मारेकऱ्यांचा शोध घेण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखा व त्र्यंबकेश्वर पोलिसांना सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे व त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बिपिन कुमार शेवाळे यांनी पथकाला मारेकऱ्यां मारेकऱ्यांना शोध घेण्यासाठी आदेशित केले होते. तपास दरम्यान मयत व्यक्तीचा पूर्व इतिहास व त्याचे सध्याचे दैनंदिन व्यवहार या संदर्भात गोपनीय माहिती घेण्यात आली. तसेच त्यांनी त्यांचे नजीकचे मित्र, नातेवाईक व त्र्यंबकेश्वर शहरातील नागरिकांकडे याबाबत सखोल चौकशी करण्यात आली. त्यावरून गोपनीय माहितीच्या आधारे मारेकरी गुन्हेगार व गुन्हेगार हे मोखाडा व अंजनेरी शिवारात असल्याची गुप्त माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजीव सुर्वे यांना मिळाली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकातील अधिकारी अंमलदार यांनी अंजनेरी व नाशिक शहरातील अंबड परिसरातून ज्ञानेश्वर सोमनाथ डगळे राहणार अंजनेरी कोळीवाडा तसेच सुरेंद्र अनंता जोगारे राहणार आंब्याचा पाडा तालुका मोखाडा जिल्हा पालघर, विठ्ठल सो विठ्ठल सोनू बदादे राहणार तळाची तळ्याची वाडी अंजनेरी शिवार तालुका त्र्यंबकेश्वर या तिघांना पोलिसांनी ताब्यात घेत तपासाचे कौशल्य वापरून सखोल चौकशी केली असता त्यांनी व त्याच्या इतर साथीदारांनी एकवीस डिसेंबर रोजी सायंकाळच्या सुमारास त्र्यंबकेश्वर ते जव्हार रोड परिसरात मयत निलेश रामचंद्र परदेशी हा त्यांच्या मोटारसायकलवरून जात असताना भगवतीनगर कमानीजवळ त्यांच्या अंगावर गोळ्या झाडून त्यास जीवे मारले असल्याची कबुली दिली होती. या कबुली दिली आहे. या तिघांना अटक करण्यात आली असून वरील घटनेच्या अनुषंगाने त्यांच्याकडे सविस्तर चौकशी करण्यात येत असून पुढील तपास चालू आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, पोलीस निरीक्षक बिपिन कुमार शेवाळे, संदेश पवार, नवनाथ सानप, शिवाजी ठोंबरे, संदीप नागपुरे, विनोद टिळे, मेघराज जाधव, सतीश जगताप, हेमंत गिलबिले तसेच प्रदीप बहिरम, प्रवीण गांगुर्डे, बापू पाखरे पारखे तसेच हेमंत गरुड, किशोर खराटे, नवनाथ वाघमोडे, रवींद्र गवळी, तानाजी झुरडे, सचिन गवळी, श्रावण साळवे या पथकाने यशस्वीरित्या गुन्हेगारांना पकडले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, त्र्यंबकेश्वर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.